माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी चालू आहे आणि याच निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले उमेदवार पण माझ्यासोबत आहेत. दादा, काय कोणत्या मुद्द्यावर निवडणूक झाली?
मुद्दा म्हणजे माझा पहिल्या दिवशी उमेदवारी जाहीर केली झाली. माझ्या एक कारखान्याकडून ट्रॅक्टर घेतला होता ऊस वाहतूक योजनेसाठी. माझ्या एका संचालकाने 20,000 रुपये घेतलेले, ते मला काय मिळालं नाही. तेव्हा मला मी म्हणलं आता साहेबाला भेटल्याशिवाय आपले पैसे निघणार नाहीत. साहेबाकडे गेलो तर मला कोणी जाऊन देणार नाही दूध संघात. दूध संघात काय जाऊन देणार, जाऊन देणार तर मग शेवटी माझं जे पाकिट होतं ते मी तयार केलं खिशात. माझ्या गटात पहिल्या 3 जागा होत्या, 2 जगताप आणि 1 कोकरे. आणि
याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं म्हणलं तर ह्याच्यामध्ये बऱ्याच सभासद मतदारांना पैसे 10,000 मतांनी पैसे वगैरे दिले प्रति सभासदाला, अशी एक चर्चा पाहायला मिळते.
हां,
उमेदवार म्हणून तुमच्या काही कानावर वगैरे आलं?
मला पण सुरुवात येते, पण काय ऐकून काय करायचं, आपलं बहिरं व्हायचं. होय हो. ऐकून काय करणार आपण?
बाकी म्हणजे अजितदादांचा विजय जे आहे ते झालाय बहुमत, आणखीन काय त्यांच्या गटाला थोडं पॉझिटिव्ह वातावरण वगैरे आहे?
हो, ते हा आता ते मतदान ते बाकीच्या गटाला झाल्यावर कळणार ना. हे 90 उमेदवार आहेत त्यात.
मी नंतर तुमच्याकडे येतो. एक पत्रकार देखील या ठिकाणी आहेत. दादा, काय कसं पाहता या निवडणुकीकडं? 4 पॅनल होते, निकाल आणखीन येणं बाकी, काय अपेक्षित आहे तुमचा अंदाज?
अपेक्षित जर पाहिलं आपण तर सहकार बचाव पॅनल जो आहे त्याच्याकडं मतदारांचा भावनिक कल जास्त आहे आणि दादा पूर्ण राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत दादांच्याकडं सुद्धा प्रेम आहे या लोकांचं, परंतु ह्याच्यामध्ये जो मतदार आहे त्या मतदाराला भावनिकरित्या आज चंद्रअण्णांचा जो सहकार बचाव पॅनल आहे त्याचं आकर्षण आहे. आणि दुसरीकडे व्यावहारिकदृष्ट्या जर आपण बघितलं तर दादांचं आर्थिक शिस्त लावणं आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप मोठा निधी राज्यातून सहकारी साखर कारखान्यासाठी आणणं, टेक्नॉलॉजीचा वापर करून पर टनेज उत्पादन शेतकऱ्याचं वाढवून शेतकरी कसा आर्थिक सक्षम होईल ह्याकडे दृष्टीनं लक्ष देणं, हे जे मुद्दे होते ते सभासदांना निश्चितपणे भावलेले आहेत. त्यामुळं आज अपेक्षित मला काय असण्यापेक्षा आज मतदारांनी काय कल दिलाय मतदानातून हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आत्ताचं जे आपण वृत्त हाती आलेलं आहे माझ्या, तर त्याच्यामध्ये अगदी 5-10 गट वाईज आपण 5 आणि 10 मताचा जर चुरस पाहायला मिळत असेल तर अतिशय आटीतटीची आणि इथला जो मतदार आहे पूर्ण राज्यासाठी एक मॉडेल आहे. आपण एखादा मंत्री जर बघितला तर त्याच्याकडे जे नॉलेज नसतं तो इथला 1 एकर, 1.5 एकर किंवा अर्धा एकराचा जो ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याच्याकडे एवढं अतिशय प्रगल्भता पाहायला मिळते. आज शरदचंद्र पवार हे देशाचे नेते आहेत. या देशाच्या नेत्याच्या तालमीमध्ये तयार झालेले श्री अजित पवार, त्यांच्या कन्या ज्या आहेत सुप्रिया सुळे, यांचं नॉलेज आपण बघा. आणि ह्याच घरातील आता आपण बघतोय की नवीन पिढीसुद्धा राजकारणामध्ये आलेली आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर ह्या तालुक्याला, ह्या मतदारसंघाला, म्हणजे लोकसभा असो किंवा विधानसभा मतदारसंघ असो, इथल्या मतदाराला जे वळण लावलं गेलेलं आहे, एक शिस्त लावली गेली, इथल्या प्रशासनाला जी शिस्त लावलेली आहे, इथली वैचारिक प्रगल्भता तर वेगळीच गोष्ट आहे, परंतु इथे येणारी MIDC बघा तुम्ही, बारामतीचा विकास बघा, म्हणजे इथला जो मतदार आहे त्याला मागणी करण्यापूर्वी जर एखादी गोष्ट मिळत असेल तर निश्चितपणे माळेगाव सहकारी साखर कारखाना रोल मॉडेल हे देशापुढे तर आहेच आहे.
याच्यामध्ये जातीचा फॅक्टर वगैरे चालला या निवडणुकीमध्ये, असा काही थोडाफार अंदाज?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे तुमचा, जातीचा फॅक्टर. आता जातीचा फॅक्टर जर आपण बघितला तर वेगवेगळे गट आहेत. ह्या गटामध्ये आपण पंधरे, माळेगाव हे किंवा सांगवी गट जर बघितलं तर हा मराठा समाजाचा गट आहे. आपण इकडे निरा वागजला जावा, खांडजला जावा किंवा आपण अलीकडं जसं याल इकडे झारगरवाडी हे किंवा माळी समाज असो, धनगर समाज असो, इकडे जास्त वोटिंग आहे. पण आपण जर दोन्ही साईडच्या प्रचारसभा जर आपण व्यवस्थित बघितल्या असत्या तर तुम्हाला एक गोष्ट जाणवली असेल की अजितदादांनी सुद्धा क्रॉस वोटिंग किंवा जात बघून किंवा आडनाव बघून मतदान करू नका हे आव्हान जसं अजितदादांनी केलं तसं चंद्र अण्णांनी सुद्धा सुरुवातीपासून सांगितलं की ही लढाई जातीपातीची, धर्माची किंवा भावकीची नसून ही फक्त जात आमची शेतकरी आहे. 20,000 22,000 जो ऊस उत्पादक शेतकरी सभासद आहे त्याच्या प्रपंचाला हातभार लावणारी, म्हणजे तुम्ही मला सांगा, राज्यामध्ये एवढं विचित्र चित्र आहे, देशामध्ये एवढा जातीवाद पसरलेला आहे, त्याच्यामध्ये आज अजित पवार आणि चंद्र अण्णासारखे व्यक्तिमत्व, अगदी एवढी काळजी त्यांच्या तोंडातून एक वेगळा शब्द आलेला असेल तर निश्चितपणे तुम्ही मला दाखवून द्या कुठल्याही भाषणामध्ये त्यांच्या तोंडून असा एक वेगळाही शब्द आलेला नाहीये. म्हणजे अतिशय कौतुकास्पद निवडणूक, अतिशय आदर्श निवडणूक, अतिशय आदर्श राजकारण
म्हणजे जातीपातीवर निवडणूक जाऊ नये ह्याची काळजी दोघांनी पण घेतली.
नेतृत्वाने घेतलेले. आणि सर्वसामान्य सभासद सुद्धा बघा, आत्ता तुम्ही एक तासाभरापूर्वी जर आला असता, NDTVचे राहुल कुलकर्णी ज्यावेळेस बोलत होते,
ह्याच्यामध्ये आणखीन एक आहे, जो आरोप जे होतोय की अजितदादा पवार यांच्याकडून प्रति सभासदांना 10,000 रुपये दिले गेले, हा जो आरोप होतोय त्याच्याकडे कसं?
आता मी वैयक्तिक तुम्हाला मी स्पष्ट बोलतोय की ह्याच्यामध्ये पैसा दिले गेले असू शकतात, कारण एक लक्षात घ्या, मी पण एकच व्यक्ती आहे, एक व्यक्ती सगळीकडे लक्ष नाही देऊ शकत. मग हे पैसे दिले घेतले हे माझ्या डोळ्यासमोर नाही झालेलं.
आणखीन एक दुसरीकडं पाहिलं गेलं तर जे आता 1-1.5 महिन्यापासून अजितदादा, लक्ष्मणजी हाके, अमोलजी मिटकरी यांच्यामधला जो वाद पाहायला मिळतो, याचा परिणामी या निवडणुकीवर अजितदादांना फटका वगैरे बसू शकतो थोड्याफार?
निश्चितपणे विषय आपण एक जातीवचा विषय घेतला की राज्याचे राजकारण, त्यामध्ये OBC घटक लक्ष्मण हाके साहेब असो किंवा मंगेश ससाने साहेब असो, त्यांनी सारथी किंवा महाज्योतीला जो भेदभाव केलेला आहे त्याच्या आकडेवारी मांडलेली आहे. मी त्याचं स्वतः विश्लेषण केलेलं आहे. निश्चितपणे लोकसंख्येच्या आधारावरती जो निधी दिला गेला पाहिजे हा त्यांचा एक मागणी आहे आणि ती त्यांच्या दृष्टीनं रास्त आहे. परंतु जर आपण पाहिलं तर संविधानिक लोकशाहीमध्ये एखादा अर्थमंत्री लोकसंख्येच्या प्रमाणावरती एखाद्या विशिष्ट वर्गाला निधी कसा देईल त्याचे काही निकष आहेत का? आता दुसरीकडे आपण बघितलं की आरक्षणाचा एक विषय आहे, रिझर्वेशनचा विषय आहे. निश्चितपणे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा आरक्षण असो, धनगर समाजाचं आरक्षण असो किंवा ओबीसीचा घटकांचा जो अर्थकारणाचा भाग असो, त्यामुळं पवार साहेबांच्या घराण्यावरती परिणाम झालेला आहे. आज अजितदादा वेगळ्या पक्षात आहेत, शरद पवार वेगळ्या पक्षात आहेत, बरोबर ना? आणि देशाचं आणि राज्याचं राजकारण हे पूर्णतः निश्चित ह्या निवडणुकीवरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे.
याच्या निवडणुकीवरती काही परिणाम पडू शकतो?
क्रॉस वोटिंगची शक्यता नाकारता येत नाही, परंतु सुरुवातीपासून
अजित पवार आणि लक्ष्मण हाके यांच्यातला वाद म्हणजे अजित पवारांना थोडाफार का होईना फटका बसू शकतो.
निश्चितपणे क्रॉस वोटिंग जो आपण म्हणताय की जातीवादीचा विषय आहे, ओबीसी घटक जो आहे,
हा जातीवादीचा विषय नाही, खरं तर जे सारथी असेल इतर ज्या निधी वाटपावरून जे चर्चा होत होती त्यांच्यातून वाद पाहायला मिळत होता माध्यमावरती, याचा फटका दादांना बसू
नाही नाही चर्चा होती, हां हां नाही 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 तो विषयच पूर्ण वेगळा आहे. ही लढाई जी आहे ती माळेगाव सहकारी साखर कारखान्याची लढाई आहे. ह्या लढाईमध्ये त्या विषयाचा काहीही संबंध नाही मुळात. आणि मतदार इथला जो आहे, आता आपण एका दुसरा मतदार जो आहे तो अज्ञानी असू शकतो, म्हणजे त्या विषयाचा आणि ह्या विषयांचं एकत्र मिक्सी करून मतदान करू शकतो, त्याला क्रॉस वोटिंग आपण म्हणतो एका प्रकारे. आणि ते क्रॉस वोटिंगचं थोडा टक्का 1-2% असू शकतो, परंतु ह्या मतदानावरती डायरेक्ट त्या विषयाचा परिणाम अजिबात झालेला नाही आहे.
खरं पाहिलं तर या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही या मतमोजणी दरम्यान वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, Baramati.